आणखी एक मोठी बातमी, टोरेस घोटाळा प्रकरणात मुंबई पोलिसांना मोठं यश आलंय. इंटरपोलकडून 8 परदेशी आरोपींविरोधात ब्लू कॉर्नर नोटीस बजावण्यात आली आहे. 8 पैकी 7 युक्रेनचे तर एक तुर्कीचा नागरिक आहे. इंटरपोलकडून ब्लू कॉर्नर नोटीस मिळवण्यात आता पोलिसांना यश आलंय. त्यामुळे टोरेस घोटाळा प्रकरणी मोठी माहिती सध्या समोर येते. टोरेस घोटाळा प्रकरणी आता सध्या 8 परदेशी आरोपांविरोधात ब्लू कॉर्नर नोटीस मिळवण्यात पोलिसांना यश आलंय. टोरेस घोटाळा प्रकरणात मुंबई पोलिसांनी हे मोठं यश मिळवलंय. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, टोरेस घोटाळा प्रकरणात मुंबई पोलिसांना मोठं यश आलंय, काय अधिक अपडेट?
अंकिता, आपण पाहायचं झालं तर टोरेस फसवणूक प्रकरण जे आहे त्यात मुंबई पोलिसांना खरं तर मोठं यश आलेलं आहे आणि इंटरपोलकडून 7 युक्रेन आणि 1 तुर्कीच्या नागरिकाविरोधात ब्लू कॉर्नर नोटीस जी आहे ती जारी करण्यात आलेली आहे. युक्रेनियन सूत्रधारांनी 200 कोटी रुपये जे आहेत ते परदेशात पाठवल्याचा आरोप आहे खरं तर. आणि वॉन्टेड सीईओ तौफिक रियाज उर्फ जॉन कार्टरचा शोध जो आहे तो आता सध्या तीव्र होताना आपल्याला पाहायला मिळतोय. हजारो गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याच्या आरोपाखाली 7 युक्रेनियन आणि 1 तुर्की नागरिकाविरोधात खरं तर आता इंटरपोलकडून ब्लू कॉर्नर नोटीस मिळवण्यात मुंबई पोलिसांना जे आहे ते यश आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचसोबत मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने हे मंगळवारी जे आहे ते म्हणजे काल इंटरपोलकडून भारतातील आंतरराष्ट्रीय पोलिसांसाठी नोडल एजन्सी असलेल्या सीबीआय मार्फत परदेशी संशयितांविरुद्ध ही ब्लू कॉर्नर नोटीस जी आहे ती प्राप्त केलेली आहे. आणि या प्रकरणात आता आरोपपत्र दाखल झाल्यानंतर त्यांच्यावर रेड कॉर्नर नोटीस जारी करण्यात येण्याची शक्यता जी आहे ती सूत्रांनी वर्तवली. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे खरं तर 8 परदेशी आरोपींविरोधात आता मुंबई पोलिसांना ब्लू कॉर्नर नोटीस मिळवण्यात यश आलंय. चेतन, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे टोरेस घोटाळा प्रकरणी मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. टोरेस घोटाळा प्रकरणात मुंबई पोलिसांना हे मोठं यश आलंय.